बापलेकाच्या दुहेरी हत्याकांडाने अहिल्यानगर जिल्हा हादरला आहे. shirdi विमानतळाजवळ दिघे वस्तीवर राहत असलेल्या दोघांची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना शनिवारी 5 एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेत घरातील एक महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरोड्याच्या उद्देशाने आलेल्या हल्लेखोरांनी ही हत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की shirdi विमानतळाजवळील दिघे वस्ती येथे भोसले कुटुंब शुक्रवारी रात्री जेवण करून झोपले असता काही अज्ञात हल्लेखोर त्यांच्या घराजवळ आले आणि घराबाहेर झोपलेला तरुण कृष्णा भोसले याच्यावर हल्ला केला. त्यानंतर हल्लेखोरांनी घरात प्रवेश करून साहेबराव भोसले व त्यांच्या पत्नीवर हल्ला केला. यात साहेबराव भोसले वय वर्ष 60 आणि कृष्णा भोसले वय वर्ष 30 या बापलेकाचा मृत्यू झाला, तर साहेबराव यांच्या पत्नी वय वर्ष 55 या गंभीर जखमी झाल्या आहेत. घरातील सामानांची उचकापाचक झाल्याने दरोड्याच्या उद्देशाने हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम पोहोचली असून पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, shirdi चे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमणे आदींसह पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली असून अधिक तपास केला जात आहे.
घटना घडली आहे. काय नेमकी घटना आहे आणि कसा पोलीस तपास आता यामध्ये सुरू आहे?
राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत kopargaon तालुक्यामध्ये shirdi जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे याच्या शेजारीच दिघे वस्ती आहे. इथे एक कुटुंब वास्तव्यास होते. या कुटुंबावर रात्रीच्या वेळी अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये त्याच्यात काही व्यक्ती जबर जखमी असून त्याच्यात काही व्यक्ती मृत असल्यास देखील प्राथमिक माहिती आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने ही रात्री घडल्याची शक्यता जास्त आहे. त्या अनुषंगाने आपण वेगवेगळी पथके रवाना केली असून टेक्निकल बाबींच्या आधारे देखील तपास करत आहोत.
नाही, घटनेचा मोटिव्ह काय दिसतोय? तुम्ही जो प्राथमिक काय अंदाज दिसतोय, चोरीच्या दरोड्याच्या उद्देशाने की काही पूर्व वैमनस्यातून झालेलं असं वाटतंय?
प्राथमिक काय माहिती समोर आली?
प्राथमिक आता माहिती जी आहे त्याच्यानुसार दरोड्याचा उद्देश असा प्राथमिक तरी दिसतोय, पण तरी देखील आपण आणखी याच्याबाबत चौकशी करत आहोत आणि इतर व्यक्तींकडून देखील गोपनीयरित्या माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत.
तुमची काय पार्श्वभूमी होती, काय
हे जे कुटुंब आहे हे शेतकरी पार्श्वभूमीचे आहे आणि तसेच त्यांचे दुधाचा देखील व्यवसाय होता आणि प्रामुख्याने शेती आणि पशुपालन.
कशी ही घटना उघडकीस आली, काय काय माहिती मिळाली त्याबद्दल?
सकाळी जेव्हा त्यांचे जे नातेवाईक आहेत शेजारी राहणारे ते सकाळी इथे आले असता त्यांना असा प्रकार घडल्याचे निदर्शनास आले आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले आणि पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.